ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आज एकवीस एप्रिल रोजी पहाटे पावणे तीनच्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर मुंबई लेनवर किलोमीटर पाच पॉईंट शंभर येथे पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीत अपघात झाला. यात एकाचा मृत्यू झाला आहे. मृत इसम पोलीस असून सूरज चौगुले वय पंचावन्न पोलीस उपनिरीक्षक असे त्यांचे नाव आहे. यातील एर्टिगा कार क्रमांक एम एस त्रेचाळीस सी जी एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी वरील चालक Suraj Ramchandra Chougule park site police Thane Mumbai हे त्यांच्या ताब्यातील वाहन घेऊन मुंबई पुणे द्रुतगती मार्गाने मुंबई बाजूकडे चालवत घेऊन जात होते. किलोमीटर पाच पॉईंट शंभर येथे आले असता त्यांचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि कार पहिल्या लेनच्या रेलिंगला जाऊन जोरात धडकली आणि रेलिंगमध्ये अडकून अपघात झाला. या अपघातात चालक यांना छातीला गंभीर दुखापती झाल्या. I R B ॲम्ब्युलन्समधील डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. पुढील कार्यवाहीसाठी त्यांना उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे खाजगी रुग्णवाहिकेतून पाठवण्यात आले. अपघातग्रस्त वाहन I R B क्रेनच्या सहाय्याने शोल्डर लेनवर घेण्यात आली असून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. अपघाताच्या ठिकाणी पोलीस व पळस्पे मोबाईलवरील staff, I R B staff, Devdoot team, Taloja police ठाण्याचे अधिकारी, खांदेश्वर पोलीस ठाण्याचे अधिकारी, पनवेल शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी, पनवेल तालुका पोलीस ठाणे स्टाफ, खांदेश्वर पोलीस ठाणे स्टाफ हजर होते.